श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असणाऱ्या प्रत्येक भक्तांचे. श्री स्वामी समर्थ हे दैवत हे नेहमी आपल्या भक्तांच्या बरोबर तर असतेच, परंतु एक खूप मोठा आधार असतो. जसे स्वामी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, त्या पद्धतीने स्वामी आपल्या भक्तांच्या नेहमी पाठीशी राहत असतात आणि आपल्या भक्तांना कधीच एकटे सोडत नाहीत. आणि जेव्हा स्वामी आपल्या भक्तांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटातून भक्तांना बाहेर काढत असतात, तेव्हाच भक्तांच्या आयुष्यामध्ये सुंदर सुंदर अनुभव येत असतात आणि हेच अनुभव आपल्या चॅनलवरती शेअर होत असतात. आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंच्या आयुष्यात जे स्वामींनी सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत ते खरोखरच खूप अनमोल आहेत. आजचा अनुभव शिवकन्या ताईंच्या आईचा अनुभव आहे व त्या हिंगोली जिल्ह्यातील राहणारे आहेत आणि त्या ताईंचं नाव हे सत्यभामा ममदापुरे आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यात जे स्वामींनी सुंदर सुंदर अनुभव दिलेले आहेत ते ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
समर्थ श्री स्वामी समर्थ. हां.
बोला ना ताई, अनुभव सांगायचा आहे?
हो हो हो.
नाव सांगायचंय का?
हा, शिवकन्याची आई आहे बोलायली मी बाई.
हा हा हा, अरे वा.
हां.
बर.
शिवकन्या तावरेची आई आहे मी.
हा हा हा.
हा, आता एकच अनुभव शेअर करायचा आहे, मला सांगायला लई खूप आहे बाई.
हा हा, मग सांगा ना काय अनुभव. तुम्ही राहता कुठे ताई?
वसमतला, हिंगोली जिल्हा.
हा हा हा, बरं. तुम्ही कसे आलात स्वामींच्या सेवेमध्ये?
हां. सेवेमध्ये काय, आम्ही सालाना राहत होतो बघा.
हा.
सालाना राहत राहत आमच्या मागं समजा साईबाबाकडे राहिलो चार वर्षे.
हा.
तिथली बस्ती केली चार वर्षे. आठला स्वयंपाक करायचा, आंघोळ करून, आणि तिथून आलं की जेवण करायचं.
हा.
बारा वर्ष एक महादेवाची मूर्त बांधली आणि तीच सेवा केली
अरे वा, बारा वर्ष.
बारा वर्ष.
हा हा. अरे वा.
नंतर बघा मग दुसऱ्या जागी सालानं राहिले. आता हे पाचवं वरीस आहे.
हा हा.
तिथं केंद्र आहे जवळ बघा, नवीन नवीन केला असा उभा केला.
हा हा. स्वामींचं केंद्र आहे का?
हा, स्वामीचा केंद्र आहे, फोटो मिठो आहे, असा चांगले येतात भक्त.
हा.
मग आता मी झालं बघा वर्ष, एक वर्ष होऊन गेलं.
हा हा. मग तिथं केंद्रात स्वामींच्या जायला लागल्यानंतर तुम्हाला स्वामींविषयी माहिती झाली का?
हा, तेव्हा हे बघा ये ना सप्त्याला जे गेले मी, सप्त्याला गेले तर मला आधी सोपन काय पडलं,
हा. हा.
एक अशी कलई समजा एक एकरची अर्ध्या एकरची कलई लोखंडाची पत्राची,
हा.
त्याच्यावर तीन धोंड्यावर पाणी ठेवलं.
तीन कशावर?
धोंडे,
हा हा, दगड. हा.
हा, मोठी कलई,
हा.
आवाज यायला. मग त्याच्यावर बघा असे माणसं बसले, म्हातारे बिन पोरे बिन नुसते पांढरे शिपट डोके दिसायले तर.
अरे बापरे. हा मग?
आणि मग ते सगळ्यांना आंघोळ केली. तिथं देव नव्हता, हे स्वामी पण नव्हते उभे केलेले केंद्र.
हा.
आणि मग तिथं बघा तेवढ्या माणसाला आंघोळी घातल्या त्या कढईतनं पाणी घेऊन.
हा.
आणि मला पण तिथं नाव घातलं त्याईनं, पण सगळे नान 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 पांढरे शुपट केस झाले,
बापरे. हा मग?
म्हातारे बिन पोरं बी.
अरे बापरे.
हा, मग तिथं आत्ता केंद्र झालंय बाई, त्याला झाले वीस वर्ष होत आले.
हा हा हा.
आणि मग आता तिथं केंद्र झाला, पुन्हा एक बजरंगबलीचं मंदिर झालं.
हा हा हा. अरे वा.
आणि हो, आणि मग ते असंच एक तुमच्यासारखी बाई भेटली तर मग तिचा म्हणजे असं म्हणजे अंगावर पडली.
हं.
म्हणलं बाई मला काही असं कळत नाही काय ते, म्हणलं मला असं काही कळत नाही, आम्ही अडाणी आहेत बाई, अंगोठा छाप आहे मी तर.
हा हा.
माझ्या पोरी तरी चौथी पाचवी अशा उपाशी राहून शिकलेल्या आता त्या शिवकन्या चावरे.
हा हा हा.
शाळेत जायचं तसंच जायचं डबा घेऊन, शेतात राहत होतो आम्ही झोपड्याला.
हा हा.
हा, लई कष्ट केलेले आहेत आमच्या पोरीनं, पाचही पोरीनं.
हा हा. पण तुमच्या
आणि मग हे बघा त्या स्वामीच्या केंद्रात मी आता चालले, एक वर्ष झालं.
हा हा.
तर मग माझं मलाच वाटायला इकडे हेच केंद्र इथं उभारलं आता, तवाच मला ते स्वप्न खरं झालं.
हो ना, हो ना.
हा, असं म्हणजे मी मनाला म्हणायले, पण तुम्हाला धैर्यानं सांगायले मी,
हा हा.
हे बरोबर आहे की मग तिथंच केंद्र झालं आता.
हो ना, हो ना. ती जागा तुम्हाला अगोदरच दाखवली ना.
हा, हे ना झाले बघा वीस एक वर्ष, अठरा वर्षाच्या वरी झाले.
हां, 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 हां.
तिथं ते केंद्र आता उभारणार बघा.
हं, हं, हं. मग ती जवळ आहे का तुम्हाला?
हा, आता जवळ म्हणजे मी आहे एक शंभर दोनशे किलोमीटर.
मीटरवर, किलोमीटर नाही, किलोमीटर खूप लांब होतं ताई.
हा हा, असं जवळ जवळ.
हां, मी
हा मीटर, हा मीटरवर, शे दोनशे मीटरवर.
हां, हां. मग जवळच आहे.
हा, तरी पण मी जाते पावसात पाण्यात, ते नेत आहे, मी जात नाही बरं.
हां, हां.
संध्याकाळच्या आरतीला आणि सकाळच्या आरतीला बघा रविवार गुरुवार चालले, आता वर्ष झालं.
हां, हां. अरे वाह! मग सेवा काय काय करता घरी तुम्ही स्वामींची?
हो. घरी बघा काही नाही, अगोदर काय केलं, एक लाख तीस हजार, एक लाख तीस हजार रेस आवडल्या, मला नाव मांडता येत नाही.
हां.
रेस आवडल्या, मग तिथं नेऊन केंद्रात दाखविल्या असं तुमच्यासारख्या याला, ते म्हणले हो चांगलं आहे म्हणजे.
म्हणजे तुम्ही श्री स्वामी समर्थ लिहित होता का?
हा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ नाव म्हणायचं आणि रेस ओढायची, रेस ओढायची, रेस ओढायची.
हां, हां. म्हणजे तुम्हाला लिहिता येत नव्हतं म्हणून रेष ओढायचा.
हा, मग त्या रेषा मोजायच्या मी, मला शंभरापर्यंत शंभरापर्यंत मी जुमला करायचा.
हां, हां, हां.
आणि त्या एका दुसऱ्या शेजारणीला मोजायला लावायचं मग ते सगळं गणित.
हां.
मग ते मनीषा म्हणणारी हे आपली शेजारीजवळ मुलगी,
बरं. हां.
तर तिनं मग एक लाख पंच्याहत्तर हजार तिनं जुमला करून गणित करून दिलं बघा त्या वहीवर.
अरे वाह!
हा, मग अशा पुन्हा दुसरी वही घेतली, ती वही घेतली, एक मोठी वही साठ पानाची घेतली आणि ती भरली माझ्या सुनानं दिली मग वहीन पेन.
हां, हां. हां.
मग आता त्या दोन्ही भरून दिल्या बघा दीड दीड लाख वरी काही दोन तीनशे.
हां, हां.
मग आता काय केलं बघा मी, एक दीड महिना झालं अकराशे खडे घेतले.
खडे अकरा.
अकराशे अकराशे
अकराशे खडे?
हा, रेतीतले.
हां, हां. बापरे! हां.
आणि आता ते खडे बघा बारा वाजता संध्याकाळी, सकाळी पाच पासून कव्वा बी मी एकदा दोनदा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणते.
बापरे! म्हणजे एकदा श्री स्वामी समर्थ म्हटलं की एक खडा दुसरीकडे ठेवायचा.
हा, असं करायले बघा.
अरे वाह!
हा, आता हे लई टाईम आहे तुम्हाला ऐकायला, हे नाही लई आहे बाई.
हां, हां, हां.
हा, सांगायला बसल्यावर ना तुम्हाला आता संध्याकाळ बारा वाजतील.
हां, हां.
हा, दुर्गा मातेचे आहेत, संतोषी मातेचे आहेत, देवीचे आहेत,
हं, हं, हं.
महादेवाचे आहेत. महादेवाचं तर एक स्वप्नात महादेवाला
हां.
तर एवढी मोठी पिंड बघा एक पाच फुटाची.
हां.
आणि तिच्या समोर ते दत्तात्रय दिसायले मला, आत्ता म्हणायले मी दत्तात्रय
दत्तगुरु.
दत्तगुरु.
हां, हां, हां.
आणि मग ते मी काय म्हणायले, हे आपण ही पूजा करीत नसतात की ती अशी आता टीव्हीत आहे का तशी बघा समोरून झाली एकदा आणि माग मागून झाली एकदा.
हां, हां. हां.
हा मग मी म्हणायले बाई हे नाही बाई, हे आपले ब्रह्मा विष्णू महेश्वर आहेत.
बापरे! हो ना, हो ना. बरोबर आहे.
हा मीच म्हणायले पुन्हा अजून.
म्हणजे तुमच्याच नंतर लक्षात आले.
हा मग ते झालं की बघा माझ्या पोरानं नवनाथ ग्रंथ सात बाऱ्या वाचविला बाई.
बाप! हं. अरे वाह!
हो मग तीस तीस हजार रुपये लावून चांगली समाप्ती केली, सोयरे धायरे, हा सगळं झालं.
हां. अरे वाह!
हा हे झालं बघा. मग आपल्या दत्तगुरूचं स्वामी संगत आहेत ना ते.
हां, हो ना, हो ना. दत्तगुरूंचा म्हणजे दत्तगुरू स्वामी आहेत ना हो.
हा मग आता म्हणाय म्हणजे थोडं थोडं समजायला, पण माझ्या पोरीला म्हणल्या ना, माझी पोरगी म्हणली तू सांगच आई म्हणली हे.
हां, हां. ते तुमच्या मुलीने अनुभव शेअर केलाय ना त्या ताईंनी.
हा तसं मी म्हणलं माहिती ये ती म्हणजे तेवढे सांग म्हणली तू कवा कवा सांग म्हणली, एकदा सांगू नको त्याला बी, तुलाही टाईम नाही त्यालाही टाईम नाही.
हां, हां, हां.
हा मग आता हे दोन झाले स्वामीचे, ते लहान लहान म्हातारे बी लहानच, पांढरे पटके सण लहान लहान मुलं बी.
हो ना, हो ना. बरोबर आहे ना.
तर तीन धोंड्यावर मला आंघोळ म्हणताना ही काय झालं माझ्या मनाला बघा तुम्ही काही समजा म्हणा की मना समजा धुवून काढला त्यानं आंघोळ घालून खराब मी मग आता स्वामीमध्ये घेतलं.
हां. हां. हो ना, तुम्हाला शुद्ध केलं अगोदर त्यांनी.
हा बरोबर आहे ना.
हो, हो, हो.
हा मग त्याच्यामधून मी आता स्वामीत गेले. पहिलं पहिलं म्हणलं तर मी निव्वळ लहान होते दहा वर्षाची, तेव्हा संतोषी मातापासून करते बघा सेवा.
अरे वाह! हां, हां. लहानपणापासून सेवेमध्ये आहे मग ताई तुम्ही.
हा
हां, हां.
मग काय ते झालं की एक आमचे गुरु, आमचे केलेले गुरु आपले मोठे चांगले आहेत गुरु, असे माळावर गेले असे माळावर गेले बघा काळूबाईच्या तिकडं माळ आहे तसा.
हां, हां. हां, मांढर देवीच्या तिकडे. हां.
हा आणि मग ते ना मोठी गंगा जमुना घागर माझ्या डोक्यावर दिली
हां.
आणि माझ्या हाताला धरून माळाहून चढून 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 तिकडं मला महाराजांना आमच्या गुरुनं घेतलं बघा हाताला धरून धरूनच.
म्हणजे तुम्हाला घेऊन गेले वरती ते.
हा वरती घेऊन गेले, तेवढी घागर घेऊन मी तर वानच करायले.
अरे वाह!
हा भरलेली घागर होती माझ्याजवळ समजा, ती गुरुनं डोक्यावर घेऊन धरून धरून नेलं मला वरी.
हां, हां. हां, हां. गुरूंची साथ तुमच्या बरोबर आहे हे दाखवून दिलं त्याच्यात.
हा ते गुरु गेले आहेत आम्ही, मला गुरु करून झाले बघा तीस पस्तीस वर्ष.
हां, हां.
हो मग ते झालं ते झालं की मग पुन्हा तिकडे आमच्या पोरीकडेच होते बघा. मी आता सांगितलं का तुम्हाला शिवकन्या चावऱ्यानं शेर,
हां, हां.
तर लाल पिशवी अशी लाल लाल सुरूप पिशवी वयामधात काही काही ते आमचे गुरु तिथं घेऊन आले मला.
अरे बापरे!
हो, शिवकन्याच्या इथंच होते मी.
हां, हां. काय होतं त्या पिशवीमध्ये मग?
मग ते हेच असं असतील वया स्वामीच्या हे आता मला दिल्या ना स्वामीच्या वया, मग घेतल्या ना मी केंद्रातून.
हां, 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 हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, मी समजायला बरं काय आता, मग हे तुम्ही बी समजून घ्या आता, मी शिक्षणवाली नाही दीदी.
हां, हां.
हा, मग आता मी ते समजायले म्हणा ना.
हां, हो ना, हो ना. आणि ते समजून म्हणजे एखाद्याच्या नाही लक्षात आलं तर ते देतात लक्षात आणून देतात भक्तांच्या आपल्या.
हा, मीच लक्षात घ्या रे, मला गुरुनं तशा वया आणल्या त्या लाल लाल पिवशीमध्ये.
हां, हां. म्हणजे लिहिण्यासाठी तुम्हाला नामजप करायचा होता ना.
हा हा तवाचा मग मी बहात्तर रुपयाची वही घेतली केंद्रातून.
हां, हां.
हा, मग केंद्रातून वही घेऊन ती लिहून त्या शेजारणीच्या मुलीनं लिहून सगळं गणित करून तिनं मला दिलं.
अरे वाह!
हो, बोरीपगाव रोड आहे बघा केंद्र.
हां, हां.
हा, बोरीपगाव रोडला आहे.
हां, हां. मग घरी फक्त श्री स्वामी समर्थच रेष ओढून म्हणून रेष ओढता का दुसरी काय?
मग हा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणून म्हणून रेषा रेषा वळते त्या मोजीते शंभर शंभर शंभर. मग
हां, हां.
शंभर झाले की एक मोठं शून्य देते.
अरे वाह! <chuckles>
मग तिथं ते आठ नऊ अकरा बारा असे शून्य करते. मग ती त्याचं गणित लावून तिचं काम बुडवून तिला बी स्वामीत घेतलं समजा मी आता.
अरे वाह! तुमच्यामुळे मग स्वामी सेवेकरी पण घडला की ताई.
हो, मग ती येते मला मोजून देते बरं.
हां, हां. अरे वाह!
हो, मग आता ते झाले दोन वया.
हं.
मग आता म्हणलं माय वया काय भेटणार बी, कोणी आणून देईना पटकन. ती पहिली दिली सुन ना, दुसरी घेतली बहात्तर रुपयाची.
हां, हां.
आणि पुन्हा एका मुलीनं घेतली बघा तिकडं याला बाळापूरला.
हां, हां.
हा, महादेवी शिवणकर आहे बघा आमच्या मुलीला म्हणा की, ती बी करायली अशी सेवा.
हां, हां, हां.
हा, पण ती लिवायली वाचवायली, ते वाचवितात लिहितात.
हो ना, हो ना. आता त्यांना लिहिता येतंय म्हटल्यानंतर.
हा हा, मला आणि माझ्या मोठ्या पोरीलाच नाही लिहिणं नाही काहीच नाही बघा. मी असं रेसान तिला नाही दिली.
हां, हां.
हा, इथंच माझ्या पाठीमागच आहे, तर तिला माळ दिली, ती माळीच श्री स्वामी समर्थ म्हणून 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 अकराशे करते ती बी.
हां, हां, हां. अरे वाह!
हो, तर मग आता तिचं बी ते सगळं आता ती बी सांगणार आहे, पण तिला असं धैर्य होत नाही सांगायचं आपल्या म्हणे.
<chuckles> त्यात काय घाबरायचंय ताई.
हां हा, त्याच्यानं ती म्हणते मी शिवकन्या ताई आल्यावरच करते, तिची जाऊच आहे.
हां, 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 हां.
हां, मग आता हे एवढा झाला बघा, अजून एखाद्या दिवशी सांगत. खूप तुम्हाला काम असेल, मला काही काम नाही काही नाही.
बरं, बरं. चालेल, चालेल. खूप
हा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
हो, हो. खूप सुंदर अनुभव आहे ताई. शेअर करते मी हां.
हा, मी सत्यभामा ममदापुरे आहे आडनाव माझं.
बरं, बरं, बरं. चालेल. चला श्री स्वामी समर्थ.
हा हा, श्री स्वामी समर्थ सत्यभामा संग्राम ममदापुरे.
बरं, बरं. चालेल.
हा.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप गोड आणि सुंदर होते. स्वामींची सेवा करत असताना असे सुंदर सुंदर अनुभव प्रत्येक स्वामी भक्तांना येत असतात, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ ज्यांचं एकच वाक्य आहे ते म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्याच शब्दाप्रमाणे स्वामी आपल्या भक्तांच्या नेहमी पाठीशी राहत असतात आणि आपल्या भक्तांना वेळोवेळी संकेत देत असतात आणि त्याचबरोबर प्रत्येक संकटातून दुःखातून अलगदपणे बाहेर काढत असतात. खरोखरच स्वामींच्या सेवेमध्ये येण्यासाठी भाग्य असावे लागते, कारण साक्षात श्री स्वामी समर्थ आपल्या भक्तांची निवड करत असतात. तर खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते, मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी तुम्हाला नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव हे नक्की शेअर करायचे आहेत. कारण तुम्हाला आलेले अनुभव जेव्हा तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे स्वामींनी अनुभव दिले तेच अनुभव पुढे शेअर करायचे आहेत. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी जे स्वामींनी तुम्हाला अनुभव दिले तेच अनुभव शेअर करायचे आहेत आणि स्वामी सेवेकरी वाढवायचे आहेत. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ
शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.